मित्रांनो, बरेचदा आपण अनेक समूहामध्ये चर्चा होत असताना ऐकत असतो. त्यात जास्तीत जास्त इतरांवरती टीका टिप्पणी आणि हास्यात्मक प्रसंग असेच झालेले दिसून येतात. मित्रांनो, त्या समूहामध्ये जोही मित्र हा उपस्थित नसतो तर त्या मित्रावरती अनेक हास्यास्पद प्रसंग किंवा विचार, शब्दांची देवाणघेवाण मित्रमंडळीमध्ये असलेली दिसून येते. साधारणतः अशाच गोष्टीमध्ये जास्तीत जास्त वेळ हा जात असतो. मात्र जेव्हाही अशा गोष्टींना आपण लक्षात घेतो की टिंगलटवाळी करणे, टीका टिप्पणी करणे, हास्यात्मक दुसऱ्या व्यक्ती संदर्भात शब्द बोलणे, तर अशा प्रसंगामध्ये खूप सारा आपला वेळ निघून जातो. मित्रांनो, त्यातून कुठलेही वैयक्तिक हित होत असलेले दिसत नाही किंवा सामाजिक हितसुद्धा होत असलेले दिसत नाही. म्हणून अशा गोष्टीपासून आपण नक्कीच स्वतःला वाचवले पाहिजे. आणि जेव्हाही आपल्याला लक्षात येतं की मित्रमंडळीमध्ये अशाच गोष्टी टीका टिप्पणी याबाबतच्या होत आहे, तर नक्कीच आपण स्वतःला त्यापासून वेगळे केले पाहिजे आणि सकारात्मक चांगल्या गोष्टीसाठी आपला वेळ आपण खर्ची घातला पाहिजे. मित्रांनो, अशा विचारामध्ये जास्तीत जास्त वेळ टीका टिप्पणीच्या जात असतो, आपली शक्ती जास्तीत जास्त खर्च होत असते आणि त्यामुळे कुठलाही फायदा होत नाही. म्हणून सृजनशील विचार, चांगले विचार, सकारात्मक विचार, शक्तिवानच विचार आपल्यात रुजवणे आपण शिकलो पाहिजे, तरच आपले जीवन अतिशय उत्तमरित्या आपण सजवू शकतो आणि जगू शकतो. मित्रांनो, हे अमूल्य विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.